बोला नाम संकीर्तन साधन पैसोपे, जडतील पापे जन्मांतरीचे. अधिकारापर्यंत जी डिग्री घ्यावं लागेल, त्या पुढचे काय असेल बी ए बी एड तुमचं काय असेल ते सर्व पास करून मग तुम्हाला नोकरीला लागता येईल. म्हणजे सर्व जातीच्या सर्व समाजाच्या लोकांचा तो अधिकार आहे, पण हा शैक्षणिक अधिकार वेगळा, हा तुम्हाला कमवावा लागेल. तसंच वेदांत शास्त्र हा शिकण्याचा अधिकार प्रत्येकाला दिला, सर्व जातीचे लोक शिकू शकतात, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ती शिकण्याचा तर अधिकार मिळवला पाहिजे की नाही. गुरुकुलात जावं लागेल, तुम्हाला व्याकरण शिकावं लागेल, तुम्हाला प्रकरण ग्रंथ शिकावे लागतील, त्यावेळेस तुम्हाला शास्त्र नेमकं काय सांगते हे समजेल. आपण तर अर्थ लावायला एक नंबर आहोत नाही का? साधं पोथी वाचता वाचता समजलं नाही का, हा ते असंच असते, चला पुढे. साधं साधं आपल्याला समजत नाही, त्या वेदांत शास्त्रातली प्रक्रिया आपल्याला कशा काय समजतील? त्याच्यासाठी प्रकरण ग्रंथ, ती भाषा, हे सगळं समजणं आवश्यक आहे. विठ्ठल विठ्ठल. बंधन आहे. समजा एखाद्या बाईच्या सासून येऊ दिलं नाही, मग यसान का भागवतात? एखाद्याचे गुडघेच कामातून गेले, घरातून उठताच येत नाही, यसान का भागवतात? एखाद्याचे कानच गेले कामातून, येऊन बसला तरी काय फायदा आहे? काहीच नाही. तर असे जे बंधनाने युक्त असलेली लोक आहेत, भागवत कथा हे अधिकार रहित असली तरी त्याला सुद्धा काही बंधनं आहेत. म्हणजे सर्वांना जरी अधिकार दिलेला असला तरी त्याला बंधन आहे, पण नामस्मरण करणाऱ्याला बंधन ज्याला दिसत नाही तोही घेऊ शकते, ज्याला ऐकू येत नाही तोही घेऊ शकते, ज्याला गुडघ्यानं चालता येत नाही तोही घेऊ शकते, ज्याला कामाचं बंधन नाही. महाराज आम्ही नोकरीवर लागलेलो आहे, नाही महाराज आम्हाला शेतात कामं करावं लागतात, मग कापसाचे बोंड बोंड ओढता ओढता करा ना. एकामेकाच्या चहाळ्या कशा करतात, अमका असा ढमका असा, अमकी तशी ढमकी तशी, चालतात की नाही चहाळ्या एकामेकाच्या? मग त्या चहाळीच्या जागी देवाचं भजन. पोळ्या लाटता लाटता स्वयंपाक करता करता हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी जमू शकते की नाही? म्हणून साधनाचा विचार करत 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 आल्यानंतर शेवटी त्यांच्या लक्षात आलं की हे भागवतादी ग्रंथ तर सर्व लोकांकरता आहेतच, पण सर्वश्रेष्ठ साधन कोणतं असेल तर ते आहे नामस्मरण करणं.
एखाद्या गोष्टीवर प्रक्रिया करणं, जे जसं एखादं मूळ आहे, मग ते आणलं तर जसं तसं नाही वापरा लागत, मग त्याला काही वेगळ्या ह्याच्यात काही घासा, अमकं करा, ढमकं करा, काही त्याची पावडर करा, काही त्याला कितीतरी दिवसापर्यंत भिजूनच ठेवा, ढमकच करा, त्याला उकडा, नाही का. अशी जी लंबी लचक जी प्रक्रिया केली जाते त्याला साधन म्हटल्या जातं. डायरेक्ट झाडातलं काढलं आणून दिलेलं असते का, त्याच्यावर संशोधन केल्या जाते, त्याच्यावर फार मोठी लंबी प्रक्रिया केली जाते आणि त्या प्रक्रियेला मारण म्हणजे साधन इत्यादी प्रकारे म्हटल्या जाते. मग एखादा धातू असेल त्या धातूवर बी प्रक्रिया केली जाते. मग सुवर्ण भस्म, लोह भस्म, नाही का, रजत भस्म, भस्म प्रक्रिया केली जाते, नाही का, ते औषधी, त्या सर्व प्रक्रियेला साधन म्हटले. पारा आदी शोधने. त्याच्यानंतर मेलेल्याचा अग्निदाह करणे. एखाद्याला आपण जाळतो, पुरवतो, जे जे प्रक्रिया आहे की नाही त्या सगळ्या प्रक्रियेला साधन अशा प्रकारे म्हटलं जातं. गतौ जाणे, चालणे किंवा जाण्याकरता जे जे तुम्ही वापरत असाल ते सगळं साधनामध्ये येते, नाही का. मग कोणी सायकल वापरत असेल तेही साधन, स्कूटी वापरत असेल, लुना वापरत असेल, मग आता गाडीचे प्रकार सगळे तुम्हाला माहित आहे. ज्ञान साधना सोपी का सोपी आहे का महाराज? ज्ञान साधना गुरुकुलामध्ये जावं लागतं, भिक्षा मागावी लागते, अनेक प्रकारची सेवा करावी लागते. एखाद्याचं भाग्य चांगलं असते, नाही तर महाराज कधी पहा विश्वाचं बिराड त्याच्या डोक्यावरच नाही. काही नावं सांगितले आणि म्हटले मंत्र हा जपावा सर्व काळ, नित्यता सांगितली, कारण जेवढं तुम्ही जास्त कराल तेवढा फायदा जास्त. शाळेमध्ये पोरगा चालला, त्याला पास होयाकरता एकदा पुस्तक उघडून पाहा लागेल का दररोज दररोज पाहा लागेल? अभ्यासाचा अर्थ काय केला? पुनः पुनः कथनम अभ्यास. जे पुन्हा पुन्हा केल्या जातं, सांगितल्या जातं, आचरणात आणल्या जातं, त्याला म्हणतात अभ्यास. एकदा केलं ना परीक्षेच्या अगोदरल्या दिवशी पुस्तक उचल, आता काय लिहितो. म्हणून ज्या दिवसपासून शाळा सुरू झाली त्या दिवसपासून दररोज तेच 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 अशा प्रकारे करत राहिला तर पास झाल्याशिवाय राहणार नाही. तसं नामाचं फळ जर आपल्याला हवं असेल तर मंत्र हा जपावा सर्व काळ, कारण नित्य जप.